नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Abhyuday Academyच्या यूट्यूब चॅनलवर मी Parshuram Shinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. नुकतंच MPSCनं आयोगानं एक नोटिफिकेशन दिलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये आयोगानं क्लिअरली सांगितलेलं आहे की येणारी जी एक्झाम आहे का 25 ऑगस्टची, ती त्याच असणाऱ्या दिवसाच्या अंतर्गत होणार आहे. म्हणजे आत्ता MPSC आपला ॲटोनॉमस बॉडी आहे याचं असणारं पूर्ण रूप आत्ता सर्व विद्यार्थ्यांना आणि महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून करतोय. ते एक चांगला साईन आहे, कन्फर्म आहे आयोग आपल्या असणाऱ्या निर्णयावरती. जी सगळ्यात महत्त्वाची मागणी होती विद्यार्थ्यांची ते म्हणजेच ॲग्रीच्या असणाऱ्या जागा मागणीपत्र पोचलेलं आहे आयोगापर्यंत आणि त्या असणाऱ्या मागणीपत्राच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर त्या 258 असणाऱ्या जागा याच आत्ताच्या असणाऱ्या लिस्टमध्ये आत्ताच्या असणाऱ्या एक्झामच्या नोटिफिकेशनच्या अनुषंगाने ॲड करून परत एकदा ॲग्रीचे विद्यार्थी त्यामध्ये ॲड होतील आणि याच असणाऱ्या वर्षाच्या इयरच्या आपल्याला प्रिलिम अंतर्गत ॲड करून त्या विद्यार्थ्यांनाही एक योग्य फेअर चान्स मिळावा या पद्धतीचा असणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी खूप मोठ्या पद्धतीनं सुरू होती. पण त्या स्वरूपामध्ये जर आत्ता बघितलं आपण तर आपल्याला कुठेतरी आपल्याला हा असणारा आयोग कन्फर्मली एक प्रकारे त्या मागणीला नाकारत आपला असणारा दृष्टिकोन क्लिअर करतोय आणि एक्झाम 25 ऑगस्टलाच होईल हे आयोगानं आत्ता नुकतंच क्लिअर केलेलं आहे. मग आयोग काय म्हणतोय पहा, या असणाऱ्या नोटिफिकेशनचा जर विचार केला तर आयोग या नोटिफिकेशनमध्ये काय काय सांगतोय बघा. क्लिअरली काय म्हणतोय तो की महाराष्ट्र कृषी सेवा गट अ व गट ब संवर्गातील एकूण किती 258 पदांचं असणारं मागणीपत्र आयोगाकडे आलं. आयोगानं याचा असणारा डेट पण सांगितलं की कधी हे मागणीपत्र आयोगापर्यंत पोहोचलेलं आहे. याचा उल्लेख केला तर तो 16 ऑगस्ट 2024 रोजी तो शासनाकडनं प्राप्त झालेला आहे असं या ठिकाणी आयोग म्हणतोय. आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या असणाऱ्या दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या परीक्षा योजनेनुसार महाराष्ट्र कृषी सेवेतील पद हे याच असणाऱ्या महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षा अंतर्गत समाविष्ट होतील, यालाही तो मान्यता देतोय, तिथं नमूद केलेलं आहे. तरी या ठिकाणी असं म्हटलं जातंय की या सदर परीक्षेसंदर्भामध्ये दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी जाहिरात प्रसिद्ध होईपर्यंत आयोगाकडे महाराष्ट्र कृषी सेवा परीक्षा 2024 साठी मागणीपत्र शासनाकडनं प्राप्त झाले नसल्याने सदर कृषी सेवेतील पदांचा समावेश जाहिरातीमध्ये करणे शक्य झालं नाही, असा असणारा आयोग आपल्याला या ठिकाणी सांगतोय. आता हे सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला या स्पर्धा परीक्षेशी संबंधित असणाऱ्या व्यक्तींना माहिती आहे की आयोग काय करत असतो, प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये एक स्टार मेन्शन करत असतो आणि त्या स्टारमध्ये तो सांगत असतो की यातील असणाऱ्या जागा वाढू शकतात, कमी होऊ शकतात. म्हणजे ते कधी वाढतील कधी कमी होतील याबद्दलची क्लॅरिटी आयोगानं कधीच दिली नाही आपल्याला. जागा वाढल्या आपल्याला प्रिलियम नंतर जागा वाढताना बघितलं आपण, मेन्सची ऍड येण्या अगोदर सुद्धा आपल्याला जागा वाढताना दिसलेल्या आहेत. अशा कंडिशन्समध्ये आयोग आता म्हणतोय की नोटिफिकेशन जो जेव्हा या असणाऱ्या एक्झामचं रिलीज झालं त्यावेळेस मागणीपत्र आलं नव्हतं, त्यामुळं या असणाऱ्या ऍडमध्ये कृषीच्या असणाऱ्या 258 जागा ऍड करणं हे पॉसिबल नाहीये असा रेफरन्स आयोग त्या ठिकाणी सांगतोय. म्हणजे हे एक प्रकारचं अनाकलनीय व्यवस्था आहे की एक्झॅक्टली आयोग असं कसं काय म्हणू शकतो. खूप भयंकर विद्यार्थ्यांची मागणी होती, साहजिक आहे ना, कारण ही मागणी जर आत्ता या असणाऱ्या एक्झाममध्ये ऍड झाली नाही तर या असणाऱ्या विद्यार्थ्यांना किती कालखंड वाट बघावी लागणार आहे, परत तर वर्ष ते 1.5 वर्ष असणारी वाट त्यांना पाहावी लागणार आहे. म्हणजे जे फुल फोर्सफुली त्या ठिकाणी अभ्यास करत होते त्यांना आत्ता परत या असणाऱ्या आयोगाच्या निर्णयामुळे आपल्याला हे दिसेल की त्यांना वाट बघावी लागेल आणि नेक्स्ट इयरला त्यांना आयोग तेच म्हणतोय ना की महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024ची ही 25 ऑगस्ट 2024 रोजीच घेण्यात येत आहे आणि सद्य परिस्थितीमध्ये परीक्षेशी संबंधित असणारी सर्व पूर्वतयारी कंप्लीट झालेली आहे, त्यामुळं ही एक्झाम याच असणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून होईल. आणि सांगितलं या ठिकाणी की या परीक्षेमध्ये कृषी सेवेतील असणाऱ्या पदांचा समावेश करणे शक्य नसल्याने महाराष्ट्र कृषी सेवेतील प्राप्त मागणीपत्रांच्या पदांच्या भरती प्रक्रियेबाबत पुढील निर्णय लवकरात लवकर घेतला जाईल असा आपल्याला आयोग या ठिकाणी नोटिफाय करतोय. म्हणजे आयोगाचा क्लिअर असणारा व्ह्यू हेच सांगतोय आयोग त्या ठिकाणी की 25 तारखेची असणारी 25 ऑगस्टची असणारी एक्झाम ही आहे त्या शेड्यूलनुसार होणार आहे, यामध्ये कोणत्याही पद्धतीचा असणारा पार्ट हा मांडला जाणार नाहीये, म्हणजे चेंजेस होणार नाहीयेत, एक्झाम त्याच असणाऱ्या दिवसामध्ये होताना दिसेल असं आयोग क्लिअर करतोय. आणि ॲग्रीच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये जी मागणी होती, जे विद्यार्थी खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करतायत, मागणी रिक्वेस्ट करतायत, आयोगाला रिक्वेस्ट करतायत की ऍड करा त्याच्यामध्ये आणि त्या ऍडच्या दृष्टिकोनातून एक्झाम कंडक्ट करा, अशी एक त्यांच्या असणारी योग्य मागणी होती. तिथं प्रत्यक्षात आयोगानं त्या पद्धतीचा विचार करताना दिसला नाहीये. आयोगानं स्वतःचा असणारा निर्णय डिक्लेअर केला आणि सांगतोय आयोग की काय 25 ऑगस्टचा असणारा पेपर हा कन्फर्म होईल. त्यांनी क्लिअर केले की या असणाऱ्या परिस्थितीमध्ये ही याच 25 ऑगस्टला ही एक्झाम घेण्यात येणार आहे आणि या असणाऱ्या एक्झामच्या ॲडमध्ये कोणतेही चेंजेस होणार नाहीये. परत माझा असणार, आता मलाच हा डाऊट आहे का सगळ्यांना डाऊट आहे हे तुम्ही मला सांगू शकता. आयोग प्रत्येक नोटिफिकेशनमध्ये हा जो स्टार करतो त्या स्टारनुसार तो चेंजेस करू शकतो. बऱ्याच अंशी त्या ठिकाणी चेंजेस करण्याचा अधिकार असतो आयोगाकडं. आयोगानं सर्वंकष विचार करून हा निर्णय घेणं अपेक्षित असणार आहे, तो होता सुद्धा. कदाचित या असणाऱ्या निर्णयाच्या अनुषंगाने आयोगाचं असणारं प्रिपेअर्डनेस खूप मोठ्या पद्धतीनं आहे असं आयोग सांगतोय येणाऱ्या असणाऱ्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. तर ती एक्झाम 25 तारखेला होणार आहे. आता जे विद्यार्थी ॲग्री सोडून इतर असणाऱ्या फील्डशी संबंधित आहेत त्यांचं प्रिपरेशन तर चालू होतंच. त्या सर्व विद्यार्थ्यांनी या असणाऱ्या प्रिपरेशनच्याच बेसवरती आत्ता आपल्याला एक 4-5 दिवसांच्या कालावधीनंतर एक्झामला अवेअर व्हायचं आहे. एक्झामला प्रिपेअर होऊन त्या ठिकाणी प्रत्यक्षात एक्झाम द्यायचे. तर राहिलेल्या 3 ते 4 दिवसामध्ये एक चांगल्या पद्धतीचं असणारं प्रिपरेशन करा. जे काही रिव्हिजनचा असणारा शेवटचा फेज राहिला असेल त्याला एक फास्ट वेमध्ये रिवाईज करण्याचा प्रयत्न करा आणि चांगल्या पद्धतीनं या असणाऱ्या एक्झामला देण्याचा प्रयत्न करा. का माहितीये का, ही शेवटची असणारी एक्झाम असणार आहे MCQ टाईपमध्ये, त्यामुळं या असणाऱ्या शेवटच्या एक्झामला आपण अशा पद्धतीनं त्या असणाऱ्या एक्झामला सामोरे जाऊया की ती आपल्या असणाऱ्या लाईफमधली शेवटची एक्झाम आहे या क्षेत्रातली आणि त्या अनुषंगाने आपल्याला ती पोस्ट घ्यायची आहे. त्या दृष्टिकोनातून एक्झाम द्या. हा, पण एक सर्वंकष विचार होणं अपेक्षित होतं की आयोग काय करेल, या असणाऱ्या विद्यार्थ्यांची मागणी करेल आणि विद्यार्थ्यांच्या मागणीकडं एक चांगल्या पद्धतीचं असणारं लक्ष देऊन एक अपडेट असणारा पार्ट हा आज आणि उद्याच्या दिवसामध्ये येऊ शकत होता, तर तो आज दिलेला आहे क्लिअर करून. तर ॲग्रीच्या बाबतीतला असणारा डिसिजन हा त्यांनी आत्ता तरी तुर्तास नाकारलेला आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न याच्यासोबत अजून उभा राहतो तो म्हणजेच काय की IBPSच्या असणाऱ्या क्लरिकेशनची जी एक्झाम आहे का याच दिवशी, त्याबद्दल अजूनही आयोगानं कोणत्याही पद्धतीची क्लॅरिटी दिलेली नाहीये. म्हणजे आयोगाला त्या असणाऱ्या एक्झामला अवेअर असणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत किंवा विद्यार्थी आहेत की नाहीत, विद्यार्थी एक्झाम देत आहेत की नाही याबद्दलचा आयोगाचा विचार अजूनही क्लिअर नाहीये. कारण त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये आतापर्यंत आयोगाचे जेवढे नोटिफिकेशन आलेले आहेत त्यामध्ये त्यांनी एकदाही IBPSचा असणारा उल्लेख केलेलाच नाहीये. त्यामुळं जर बघितलं आपण तर IBPSच्या एक्झामचाच विचार करून कर्नाटकानं त्यांच्या असणाऱ्या स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या असणारी एक्झाम एक आठवड्यानं पोस्टपोन केली होती. तो जर मुद्दा बघितला तर कदाचित याचाही विचार आयोग करणं अपेक्षित होतं, पण आयोगानं आपल्या नोटिफिकेशनमध्ये तर असं काही मुद्दा दिलेले नाहीयेत. हा एक रेफरन्स त्या ठिकाणी हा तेच तेच हा इथं तेच म्हणतात की IBPSच्या एक्झामचा रेफरन्स घेतला की आयोग पुढे जाऊ शकतो का? पण आत्ता आयोग तर पूर्णतः त्यांच्या नोटिफिकेशनमध्ये क्लिअरली म्हणतोय की आमची एक्झाम घेण्याची असणारी पूर्ण तयारी कंप्लीट झालेली आहे. त्या दृष्टिकोनातून एक्झाम 25 ऑगस्टलाच घेतली जाणार आहे. तर हा असणारा मुद्दा आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचा आहे. म्हणजे काय की दोन प्रश्न होते आपल्या सर्वांसमोर. एक म्हणजेच काय तर ॲग्रीच्या असणाऱ्या ज्या 258 जागा होत्या त्यांना आत्ताच्याच असणाऱ्या ॲडमध्ये ॲड करून नवीन नोटिफिकेशन क्लिअर करून या विद्यार्थ्यांना संधी द्यावी की याच असणाऱ्या एक्झामच्या लॉट अंतर्गत त्यांना एक्झाम देता यावी, जेणेकरून जे विद्यार्थी खूप स्ट्रॉंगली प्रिपरेशन करत होते त्यांना याचा असणारा फायदा झाला पाहिजे. ही एक रास्त मागणी होती विद्यार्थ्यांची. मागणी खूप मोठ्या पद्धतीनं पुण्यामध्ये एकत्र येत आहेत आणि याबद्दलचे असणारे निवेदनं वेगवेगळ्या राजकीय लोकांना, वेगवेगळ्या पुढाऱ्यांना भेटून, विद्यार्थ्यांनी परस्पर भेटून त्या ठिकाणी दिलेले आहेत. हा असणारा रेफरन्स प्रशासकीय अधिकारी होण्याच्या मार्गातला असणारा एक महत्वपूर्ण गुण सांगतोच तिथं, पण हे भेटल्यानंतर सुद्धा प्रत्यक्षात त्या असणाऱ्या मागणीला अंतिम स्वरूप मिळताना तर आपण बघत नाहीये. म्हणजे एक तर आयोगानं क्लिअरली सांगितले की या ऍडमध्ये ॲग्रीच्या असणाऱ्या या 258 जागा ऍड करून या असणाऱ्या एक्झाममध्येच विद्यार्थ्यांना एक्झाम देता येईल, याबद्दलचा असणारा पूर्णतः जो संशय होता, जो विद्यार्थ्यांना अपेक्षा होती, ती तर आयोगानं पूर्णतः नाकारलेली आहे. आणि दुसरा पार्ट येतो तो म्हणजेच काय या ठिकाणी तर IBPSच्या असणाऱ्या क्लेरिकेशनची जी एक्झाम आहे का ती एक्झाम या दिवशीच आहे. त्या अनुषंगाने सुद्धा आयोगानं कोणताच असणारा शब्द IBPSच्या एक्झाम बद्दल काहीही बोललेलं नाहीये. म्हणजे आयोग असा विचार करतोय की या असणाऱ्या IBPSच्या क्लरिकेशनच्या एक्झाममध्ये महाराष्ट्राचे असणारे पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या अंतर्गत राज्यसेवेची तयारी करणारे विद्यार्थी IBPSची एक्झाम देत नाहीत की काय असा विचार आयोगाचा कदाचित राहील. त्या दृष्टिकोनातून आयोग या ठिकाणी IBPSच्या एक्झाम बद्दल काहीच बोलत नाहीये. त्यानं क्लिअरली सांगितलं की संपूर्ण तयारी झालेली आहे आणि याच तयारीच्या जोरावरती आपल्याला आयोगानं तयारी केली. आयोग मागच्या 3 वेळा एक्झाम पोस्टपोन करतोय. आता विद्यार्थ्यांची रास्त मागणी असताना तो पोस्टपोन करायला तयार नाहीये. या सगळ्यांचा विचार करून आपण सर्वांनी एक तर मुद्दा लक्षात ठेवा की ॲग्री सोडून इतर असणाऱ्या फील्डच्या अनुषंगाने आपण प्रिपरेशन करत होतोच, त्याच दृष्टिकोनातून या एक्झामला सामोरं जायचे आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचे एक्झाम द्यायचे, हा असणारा अट्टहास मनामध्ये ठेवा आणि या एक्झामला योग्य पद्धतीने उतरायचं आपल्याला. ठीक आहे, चालेल. आयोगाच्या असणाऱ्या निर्णयाला आपण मान्य करूया. आयोग चांगल्या पद्धतीने डिसिजन घेतोय, स्वतः एक ऑटोनॉमस बॉडी आहे हे दाखवून दिलेलं आहे आयोगानं. तर अपेक्षा करूया इथून पुढच्या असणाऱ्या सगळ्या एक्झाम प्रत्यक्षात आहे त्याच असणाऱ्या डेटवरती आयोग कंडक्ट करेल, प्रत्येक वर्षीच्या असणाऱ्या एक्झामच्या नोटिफिकेशन क्लिअरली देईल. आणि आयोगानं जर एवढा अट्टहास घेऊन विद्यार्थ्यांची मागणी आता ॲग्रीच्या अनुषंगाने ऐकली नाही तर आपण अपेक्षा करूया की येथे असणाऱ्या 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे राज्यसेवेची असणारी एक्झाम होण्या अगोदर कंबाईनची असणारी ग्रुप बी आणि ग्रुप सी ची सुद्धा ऍड आयोग देईल आणि त्या ऍड नंतर आयोग योग्य त्या दिवशी त्याच दिवशी एक्झाम कंडक्ट करेल अशी अपेक्षा ठेवूया. आणि आपण सर्वजण फ्री माइंडनं रिलॅक्स होऊन आत्ताची असणारी 25 ऑगस्टची एक्झाम देण्यासाठी तयार राहूया. जेवढे काही आपले विचार आहेत, आपले मुद्दे आहेत, आपण प्रखरतेनं ते आयोगासमोर मांडलेले आहेत. आयोगाला ते समजलं पण आहे की ॲग्रीच्या अनुषंगाने ज्या विद्यार्थ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी होती ते आयोग काय मान्य करताना दिसत नाही. आयोगानं हा विचार करायला पाहिजे होता की जे विद्यार्थी एज बार्ड होण्याच्या असणाऱ्या शेवटच्या इयरला आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी एक वर्षाचं वाट पाहणं म्हणजे स्वतःच्याच असणाऱ्या प्रिपरेशनवरती खूप मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित करणं हा राहील. अशा परिस्थितीमध्ये त्या विद्यार्थ्यांची मानसिकता काय असेल आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये हे विचार करण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आयोगानं आणि या असणाऱ्या विद्यार्थ्यांना कदाचित मग आयोग एवढा जर या ठिकाणी तत्परतेने सांगतोय आम्ही सगळे पूर्व आमची तयारी कंप्लीट झाली तर या विद्यार्थ्यांना एज रिलॅक्सेशन देऊन नेक्स्ट असणाऱ्या ऍडमध्ये ती असणारी ऍड तो कंडक्ट करताना आपण पाहूया. आणि या असणाऱ्या एक्झामच्या 25 ऑगस्टच्या एक्झामला आपण योग्य पद्धतीनं या ठिकाणी सामोरं जाऊया. सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. चांगल्या पद्धतीच्या असणाऱ्या प्रिपरेशनच्या माध्यमातून एक 4 दिवस आता डोकं थोडं रिलॅक्स ठेवा आणि या असणाऱ्या एक्झामला आपण तयार राहून प्रत्यक्षात एक्झाम देण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चालेल. सर्वांना बेस्ट लक. आयोगाचे नवीन अपडेट आले तर मी घेऊन येईनच. आमची मागणी आहेच आयोगाकडं आणि क्लिअरली सांगतोय की आयोगाला खूप मोठ्या पद्धतीनं मागणी करतोय की प्रत्यक्षात लवकरात लवकर या असणाऱ्या नोटिफिकेशनला क्लिअर करावं. विद्यार्थ्यांमध्ये असणारा जो भ्रमनिरास आहे तो काढून टाकावा. इलेक्शनचं इयर आहे त्या दृष्टिकोनातून वारंवार होणारे चेंजेस आम्ही ऍक्सेप्ट केले. आयोगामध्ये असणारे जे काही नोटिफिकेशनचे असणारे मुद्दे होते, रजिस्ट्रेशनचे पार्ट होते, सगळ्या असणाऱ्या कॅटेगरी सब कॅटेगरीमध्ये असणाऱ्या आयोगानं 3 वेळा नोटिफिकेशन ऍड करून इथं नवीन डेट रिलीज केले होते. म्हणजे त्या ठिकाणी हॉल तिकीट आल्यानंतर सुद्धा आयोगानं मागच्या असणाऱ्या डेटला पोस्टपोन केलं, पण आता तो अट्टहास हाच घेतो या ठिकाणी की प्रत्यक्षात ही एक्झाम घेत असताना ॲग्रीच्या जागा ऍड होणार नाहीयेत. अपेक्षा करूया की लवकरात लवकर आयोग याच्यावरती काहीतरी सकारात्मक बोलेल आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या असणाऱ्या आयोगाकडे बघूया आणि आपल्या असणाऱ्या प्रिपरेशनला आपल्या पोस्टपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. ठीक आहे, चालेल, थांबूया मग इथं आपण.
आणि अपेक्षा करूया की आयोग चांगल्या नोटिफिकेशन लवकरात लवकर देईल. ही नोटिफिकेशन देऊन आयोगाने क्लिअर केले की 25 ऑगस्टला एक्झाम होणार आहे. तर लवकरात लवकर रिव्हिजन स्टार्ट करा आणि कंप्लीट करा या असणाऱ्या 25 तारखेसाठी. ठीक आहे, बेस्ट लक, thank you. थांबूया इथं आपण.